नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, बक्षीसपत्रानंतर एखाद्या मालमत्तेचं मृत्युपत्र करता येतं का आणि केलं तर त्याचा परिणाम काय होतो? आता ह्या दोन्ही दस्तांमधला जो मूलभूत फरक आहे तो आपण आधी लक्षात घेतला पाहिजे. जेव्हा आपण बक्षीसपत्र असं म्हणतो तर ज्या दिवशी कायद्याने बक्षीसपत्र अस्तित्वात येतं त्याच क्षणी त्या बक्षीसपत्राचा विषय असलेली मालमत्ता कायद्याने हस्तांतरित झालेली असते. याच्या बरोबर उलट जेव्हा आपण मृत्युपत्राचा विचार करतो तर मृत्युपत्र कधी कार्यान्वित होतं? तर मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीचं जेव्हा निधन होतं तेव्हा ते मृत्युपत्र कार्यान्वित होतं. हा या दोन दस्तांमधला मूलभूत फरक आहे. म्हणून हे समजा आपल्याला उदाहरणाने समजून घ्यायचं असेल तर समजा एखाद्या व्यक्तीच्या चार मालमत्ता होत्या, त्या चारही मालमत्तांकरता त्यांनी मृत्युपत्र केलं होतं, त्याची तजवीज केली होती, पण त्याच्या निधना अगोदर या चारपैकी दोन मालमत्ता त्यांनी हस्तांतरित केल्या. मग ते बक्षीसपत्राने असेल, खरेदी विक्रीने असेल, जे काय असेल ते. पण त्याचं निधन ज्या दिवशी झालं त्या दिवशी त्याच्या मालकीच्या केवळ दोनच मालमत्ता उरलेल्या होत्या. साहजिकच त्याचं मृत्युपत्र ज्या दिवशी कार्यान्वित होईल त्या दिवशी ते फक्त आणि फक्त दोन त्याच्या शिल्लक मालमत्तांपुरतंच कार्यान्वित होईल. ज्या मालमत्ता त्यांनी याच्या अगोदरच हस्तांतरित केलेल्या आहेत त्या मालमत्तांकरता आपल्याला मृत्युपत्राच्या आधारे दावा करता येणार नाही. हा, या गोष्टीला अजून एक कंगोरा असू शकतो की त्याने केलेलं हस्तांतरण किंवा त्यांनी केलेलं बक्षीसपत्र किंवा कोणताही करार त्यामध्ये जर कायदेशीर त्रुटी असतील, त्याला आव्हान देऊन जर तुम्ही तो रद्द करून घेतला असेल तर मात्र त्या मालमत्तांना सुद्धा मृत्युपत्राची अंमलबजावणी लागू करता येईल. पण जोवर त्याने हस्तांतरण केलेल्या मालमत्ता किंवा ते हस्तांतरण सक्षम न्यायालयामार्फत बेकायदेशीर ठरवलं जात नाही तोवर त्याच्या मृत्यूच्या क्षणी ज्या मालमत्ता त्याच्या मालकीच्या आहेत त्या आणि त्याच मालमत्तांपुरतं ते मृत्युपत्र कार्यान्वित होईल आणि त्याच मालमत्तांवर त्या मृत्युपत्रातले लाभार्थी अधिकार सांगू शकतील. बाकी कोणत्याही मालमत्तांवर त्यांना अधिकार सांगता येणार नाही. पुढचा प्रश्न आहे महसुली निकाल आणि त्याची माहिती. आता महसुली न्यायालय हे एक प्रकारे थोडंसं क्वासी ज्युडिशियल किंवा अर्धन्यायिक सगळं प्रकरण आहे. आणि आता ज्याप्रमाणे आपली रितसर जी न्यायालय आहेत म्हणजे दिवाणी फौजदारी न्यायालय असतील त्यांच्याकरता त्यांची वेबसाईट आहे, त्यांचं ॲप आहे, त्यावर तुम्हाला एक दोन दिवसात काय काय घडलं ते रिअल टाइम अपडेट येत असतं. आता आपल्या महसुली न्यायालयांकरता EQJ म्हणून काहीतरी वेबसाईट आहे, पण ती म्हणावी तेवढी अद्ययावत राहत नाही. आता महसुली न्यायालयांच्या निकालाची माहिती मिळवायचे दोन मुख्य प्रकार आहेत. एक म्हणजे निकाल झाल्यावर त्या प्रकरणातल्या सगळ्या व्यक्तींना टपालाने ते कळवण्यात येतं.
पण ते तुमच्यापर्यंत पोचेल का, विशेषतः पोचलं तर मुदतीत पोचेल का, या भरोशावर आपण राहावं एवढी काही आपली व्यवस्था चांगली नाही. मग दुसरा मार्ग काय, तर तिथल्या न्यायालयांमध्ये म्हणजे जिथे जिथे कुठे तुमचं प्रकरण प्रलंबित होतं किंवा आदेशाकरता बंद झालेलं होतं, मग ते तहसीलदार असेल, प्रांत असेल, कलेक्टर असेल, त्या त्या कार्यालयांमध्ये जाऊन ठराविक कालावधीने आपण चौकशी करत राहिली पाहिजे. कारण ते कधीतरी आदेश करतील, ते आदेश करून आपल्याला वेळेत कळवतील, या भरोशावर जर तुम्ही राहिलात तर तुमचा बराच काळ वाया जाईल. त्यातही समजा अपील मुदत संपल्यानंतर तुम्हाला तो आदेश मिळाला आणि तुम्हाला अपील करायचं झालं तर विलंब माफीसारख्या नको असलेल्या कटकटीला सुद्धा तुम्हाला सामोरं जायला लागेल. या सगळ्याचा विचार करता आपल्या फायद्याकरता आपण दर ठराविक कालावधीने म्हणजे आदेशाकरता तुमचं प्रकरण बंद झालं की दर आठवड्यानी, दर पंधरवड्यानी त्या कार्यालयामध्ये समक्ष किंवा कोणाला तरी पाठवून चौकशी जर केली तर ते जास्त योग्य आणि जास्त फायद्याचं ठरेल. टपालानी त्यांची माहिती तुमच्यापर्यंत येण्याकरता वाट बघू नका, असं माझं एक वैयक्तिक मत आहे. पुढचा प्रश्न आहे विवाह आणि विवाहानंतर मुलींचं 7/12 वरचं नाव. आता बऱ्याच लोकांचा असा एक कल आहे किंवा बऱ्याच लोकांच्या मी कमेंट्स बघितल्या, त्यात त्यांचं असं म्हणणं होतं की विवाह झाला ना की त्या मुलीचं 7/12 वरनं नाव काढून टाका. आता सामाजिक दृष्टीने कोणाला काय वाटतं याला फार किंमत कायद्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला देता येत नाही. याचं कारण असं की कोणाला काय वाटतं याच्यावर कोणाचे हक्क किंवा अधिकार ठरत नसतात. विशेषतः जेव्हा आपण वारसा हक्काचा विचार करत असतो तेव्हा ज्या कायद्यानुसार वारसा हक्क प्राप्त होतात त्या आणि केवळ त्या कायद्याच्या तरतुदींचाच आपण विचार केला पाहिजे. आणि याच्यावर आपण अगोदर सुद्धा एक व्हिडिओ केलेला आहे ज्याच्यात आपण हे स्पष्ट म्हटलं होतं की विवाह आणि वारसा हक्क याचा एकमेकांशी दुरान्वयही कोणताही संबंध नाही. मुलींना किंवा महिलांना जो वारसा हक्क मिळालेला आहे तो त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे. कोणत्याही अटी आणि शर्ती शिवाय त्यांना प्राप्त झालेला हक्क आहे. त्याचमुळे त्यांचा विवाह होतो किंवा नाही होत, घटस्फोट होतो किंवा नाही होत, त्या विधवा होतात किंवा नाही होत, त्यांचा पुनर्विवाह होतो किंवा नाही होत, या कोणत्याही गोष्टींचा त्यांच्या वारसा हक्कांवर विपरीत परिणाम होत नाही. हा, आता विवाहानंतर कुठली मुलगी किंवा कुठली बहीण माहेरच्या मालमत्तेमधला तिचा हक्क सोडून देत असेल, खरेदी विक्री करत असेल आणि हे सगळं रितसर नोंदणीकृत कराराद्वारे होत असेल तर तिचं नाव महसूल अभिलेखातनं कमी करता येईल किंवा कमी होईलच.
पण ते जर करत नसेल, म्हणजे ती स्वतःहून हक्क विकत नसेल किंवा सोडत नसेल, तर केवळ तिचा विवाह झाला म्हणून तिचा हक्क नाहीसा होणार नाही आणि तो महसुली अभिलेखातनं सुद्धा तिचं नाव काढून टाकता येणार नाही. याबाबत अनेक लोक चुकीची माहिती पसरवतात, लोकांना आशेला लावतात, पण कृपया अशा लोकांपासून सावध राहा आणि उगीचच खोट्या आशेच्या मागे धावून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.